एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy मध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं. ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण या पॉलिटिकल सायन्स विषयाचे जे ऑप्शनलचे काही सेशन्स आहेत ते घेतले, ज्याच्यामध्ये आपण पेपर वन ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. आणि हा पेपर टूचा विद्यार्थी मित्रांनो कितवा टॉपिक आहे माहिती आहे का? सेव्हन्थ टॉपिक आहे, बरोबर. आणि या टॉपिकमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो जे आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल पॉलिटिकल सिस्टीम्स आहे ही कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह झाली आहे after world war one, after world war two, तर हे या सेशनच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे की म्हणजे या जगामध्ये साम्राज्य कशा पद्धतीने अस्तित्वात झालं, युनिपोलॅरिटी कशी इम्प्लिमेंट झाली, बायपोलॅरिटी काय होती, मल्टीपोलॅरिटी काय, हे तुम्हाला आज लक्षात येईल. म्हणजे काय की पहिले या जगामध्ये कोणाची सत्ता होती महत्वाचं, त्यानंतर दुसऱ्या महायुद्धानंतर कोण कोणते जग उदयाला आले, राष्ट्र उदयाला आले, आणि त्याच्यानंतर आजची स्थिती काय, हे या सेशनच्या सेशनचं एक महत्वाचं उद्दिष्ट असणार आहे. तर आंतरराष्ट्रीय राजकारण हे सतत बदलणारे आणि गुंतागुंतीचे क्षेत्र आहे. दुसरे महायुद्ध संपल्यानंतर या जगाची व्यवस्था पूर्णपणे बदलली होती. या प्रस्तुतीकरण म्हणजे या सेशनमध्ये आपण महासत्तांच्या उदयापासून तर आजच्या बहुध्रुवीय म्हणजे मल्टीपोलॅरिटी वर्ल्ड व्यवस्थेपर्यंतच्या प्रमुख टप्प्याचे विश्लेषण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले इन शॉर्ट मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देऊन देतो आणि मग आपण त्या स्लाइड्सवर जाऊयात. बघा, बिफोर वर्ल्ड वॉर वन या जगामध्ये मल्टीपोलॅरिटी होती, म्हणजे काय, अनेक महासत्ता देश या देशा जगामध्ये होते. फॉर एक्झाम्पल युरोपातील देश, बरोबर, त्यावेळातील युरोपामधील देश, युरोपमधील देश, बरोबर. आणि नंतर विद्यार्थी मित्रांनो त्याच्या पुढे जर झालं, आफ्टर वर्ल्ड वॉर वन तुम्हाला माहित आहे की ब्रिटन हा या जगाची महासत्ता बनला आधुनिकरणामुळे, बरोबर. सगळे मागे पडले आणि ब्रिटन पुढे आला. But after world war two जर तुम्ही बघा बघितलं असेल तर ब्रिटनचा काय झाला, अंत झाला आणि या जगाचे दोन डॉन बनले. एक बनला यू एस एस आर आणि दुसरा बनला विद्यार्थी मित्रांनो U S A, United State of America. नंतर नाईन्टीन नाईन्टी वनला यू एस एस आरचा काय झाला, अंत झाला, बरोबर. यू एस एस आरचा अंत झाला, ज्याला सोव्हिएत युनियन आपण म्हणतो. आणि आज जर आपण बघितलं दोन हजार पंचवीस मध्ये तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय बघायला मिळतं रे, इकडे चायनाचाही प्रभुत्व वाढलेलं आहे, इकडे इंडियाही वर्ल्ड पॉवर बनण्याच्या दृष्टिकोनातून अग्रेसर आहे, जपान पुढे आलाय, यू एस ए तर आहेच, बरोबर, रशिया आहेच, पण रशियाचा आता ऑलमोस्ट संपण्याच्या मार्गावर आहे, इकडे जर्मनी आहे, बरोबर.
म्हणजे आपल्याला या सेशनमध्ये काय की बिफोर वर्ल्ड वॉरच्या अगोदरची स्थिती काय होती आणि विद्यार्थी मित्रांनो आत्ताची स्थिती काय हे समजून घेणं गरजेचं आहे. पण हे इंट्रोडक्टरी लेक्चर असल्यामुळे मी या सेशनमध्ये जास्त डिटेल नाही घेणार, फक्त आणि फक्त एक महासत्तांचा उदय कसा झाला आणि या जगामध्ये जे बायपोलॅरिटी आहे म्हणजे द्विध्रुवीय यता ही कशी स्थापन झाली हेच मी तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. ठीक आहे, तर जास्त मी इन डेप्थ न जाता एक थोरो माइंडनी विद्यार्थी मित्रांनो हे एक्सप्लेन करणार आहे. दुसऱ्या महायुद्धानंतरची विभागणी. दुसऱ्या महायुद्धानंतर जगातील दोन सत्ता किंवा दोन गट ही जगाची जी सत्ता होती किंवा जगाचा जो कारभार होता हा प्रामुख्याने दोन गटामध्ये वाटला गेला. एक अमेरिका युएसए आणि दुसरा आहे सोव्हिएत युनियन, ज्याला आपण युएसएसआर म्हणतो, बरोबर. अमेरिका भांडवलशाही आणि उदारमतवादी लोकशाहीचे प्रतीक बनली. अमेरिका हा रायटिस्ट म्हणजे भांडवलशाही आणि उदारमतवादीला यांनी काय केलं विद्यार्थी मित्रांनो, पुढाकार केला आणि ते या जगाचं प्रतीक बनलं. आणि सोव्हिएत युनियन हे साम्यवाद, ज्याला आपण विद्यार्थी मित्रांनो कम्युनिस्ट म्हणतो, प्लस सेंट्रलाइज इकॉनॉमी, सेंट्रलाइज इकॉनॉमीचे काय केले यांनी प्रतीक प्रतीक बनले किंवा सेंट्रलाइज इकॉनॉमीला यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे सत्ता आणि संरचनेत एक ध्रुवीय व्यवस्था निर्माण झाली, म्हणजे दोन डॉन या जगामध्ये अस्तित्वात आले. आणि जे देश दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्य झाले, काही देश अमेरिकेला जाऊन भेटले आणि काही देश विद्यार्थी मित्रांनो युएसएसआर ला जाऊन भेटले. सामरिक आणि तात्विक ध्रुवीयता म्हणजे काय आहे की या दोघांची विचारधारा काय होती, या दोघांची प्रेझेंटेबिलिटी काय होती, हे तुम्हाला सामरिक आणि तात्विक मध्ये समजून येईल. दोन्ही महासत्तांनी आपापल्या गटांमध्ये लष्करी, आर्थिक आणि तांत्रिक सहकार्य प्रस्थापित केले. म्हणजे जेही देश यांना येऊन जुळले त्या देशांना लष्करी मदत करायची, आर्थिक मदत करायची, तांत्रिक म्हणजे टेक्नॉलॉजिकल मदत करायची, हे प्रस्थापित केलं. अमेरिकेच्या नेतृत्वाखाली नाटो प्रस्थापित झाला आणि या नाटोबद्दल तुम्ही खूप काही ऐकलं असेल, घेणार आहे आपण, आपल्याला आहेच पुढे नाटो आहे, वॉर्सो ऍक्ट आहे, बरोबर. नाटो अमेरिकेने चालू केला तर वॉर्सो युएसएसआरने चालू केला. दोन बलाढ्य लष्करी गट तयार झाले, यामुळे जगाला दोन विरोधी विचारसरणी लष्करी आघाड्यांमध्ये विभागले गेले. त्यामुळे या जगा या जगाचा जो तणाव आहे तो वाढला गेला. तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो, इकडे युएसए ची विचारधारा वेगळी आहे, युएसएसआर ची विचारधारा वेगळी आहे, बरोबर. युएसए ने काय कशाला प्रमोट केलं, भांडवलशाहीला.
बरोबर, उदारमतवादीला प्रमोट केलं आणि युएसएसआरनी साम्यवाद म्हणजे कम्युनिस्ट आणि सेंट्रलाइज इकॉनॉमी याला प्रमोट केलं. आणि दोघांनी काय केलं, आपापलं साम्राज्य या जगावर प्रस्थापित व्हावं यासाठी वेगवेगळे लष्करी, आर्थिक आणि तांत्रिक सहकार्य प्रस्थापित केले, जे देश यांना येऊन जोडले. युएसएसआरनी वॉर्सो ऍक्ट आणला आणि यांनी नाटो आणला, बरोबर. वॉर्सो ऍक्ट संपला, पण नाटोचं अस्तित्व आजही तुम्हाला या जगामध्ये दिसतं. शस्त्रस्पर्धा आणि शीतयुद्ध एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत जग शीतयुद्धाच्या छायेत होतं. म्हणजे हे दोघंही एकमेकांसमोर आले नाही, पण मागून दोन्ही देश विद्यार्थी मित्रांनो या जगाची महासत्ता बनण्याच्या पुढाकाराने पुढाकार घेत होती. मग ते कसेही असो, ते वैचारिक असो, राजकीय असो, सामरिक संघर्ष असो, बरोबर. यात अन्नवस्त्र अन्न ज्याला आपण अण्वस्त्रे म्हणतो म्हणजे न्यूक्लिअर वेपन्स म्हणतो, हायड्रोजन बॉम्ब, आंतरखंडीय क्षेपणास्त्राची प्रचंड शस्त्रस्पर्धा सुरू झाली. म्हणजे न्यूक्लिअर बॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब आणि जे बॅलिस्टिक मिसाईल म्हणतो यांची स्पर्धा सुरू झाली या दोन डॉनमध्ये, एक अमेरिका आणि इकडे विद्यार्थी मित्रांनो युएसएसआर मध्ये. अप्रत्यक्ष युद्ध, शीत युद्धादरम्यान थेट युद्ध टाळले गेले, परंतु अनेक प्रादेशिक संघर्षाची प्रॉक्सी युद्ध यामध्ये लढले गेले. तुम्ही जर बघितलं असेल पाकिस्तान आणि इंडिया यांच्यामध्ये अनेक प्रकारचे छोटे मोठे युद्ध तेव्हापासूनच होऊन आले. इकडे रशिया आजूबाजूच्या देशांबरोबर झालेले युद्ध, इकडे अमेरिका, है ना. तर विद्यार्थी मित्रांनो छोटे मोठे अनेक युद्ध तुम्हाला या ठिकाणी दिसते, ज्याच्यामध्ये कोरियन वॉर आहे, त्याच्यानंतर व्हिएतनाम वॉर आहे, त्याच्यानंतर अफगाणिस्तान वॉर आहे आणि आजची स्थिती बघितली तर इकडे इराण इस्रायल वॉर सुरूच आहे. यात एकोणीसशे पन्नास ते त्रेपन्नचे कोरियन युद्ध, North Korea South Korea, Vietnam युद्ध अमेरिका, एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे अफगाणिस्तान युद्ध, या जगा युद्धाने जागतिक राजकारणात मोठा प्रभाव टाकलेला आहे आणि आजही तो तुम्हाला इराणच्या युद्धामधून दिसतोय. Nuclear weapon, mutual assured destruction MAD ही संकल्पना जागतिक अस्तित्वाला मोठा धोका ठरली. एकोणीसशे बासष्ट मधील क्युबा क्षेपणास्त्र संकट हे शीतयुद्धातील सर्वात धोकादायक टप्पा मानले गेले, ज्यामुळे अणुयुद्धाची शक्यता निर्माण झाली होती. नंतर साल्ट आणि स्टार्ट या कराराद्वारे न्यूक्लिअर नियंत्रणाची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की विद्यार्थी मित्रांनो त्या कालावधीमध्ये न्यूक्लिअर वेपन्स ही जो वापर आहे हा वापर होणारच होता, पण तिथे दोन संघटना तयार झाल्या, एक साल्ट आणि स्टार्ट, हे जे दोन करार झाले आणि त्याच्यामुळे या न्यूक्लिअर वेपनची जगामधून जे आपण म्हणतो ना, फक्त हे न्यूक्लिअर वेपन भीतीसाठी ठेवले, डिटरन्ससाठी ठेवले, बरोबर. असं नाही की बाबा काही वाप चला कोणी काही म्हटलं म्हणून टाकून द्यायचं, असं नाही, फक्त डेटरन्ससाठी की माझ्याकडे आहे, तुम्ही जर जास्त काही केलं तर मी टाकेल असं. आणि याच्याच मधात विद्यार्थी मित्रांनो एक तिसरा गट झाला, तो म्हणजे नाम. तुम्ही बघा दोन डॉन ऑलरेडी होते, युएसए आणि युएसएसआर, तिसरा डॉन बनलो आपण इंडिया.
तिसरा डॉन कोण बनलं विद्यार्थी मित्रांनो? इंडिया. युएसए ची विचारधारा वेगळी, युएसएसआर ची विचारधारा वेगळी आणि आपली या नाममध्ये नॉन अलाइनमेंट चळवळीमध्ये विद्यार्थी मित्रांनो यांची विचारधारा वेगळी. द्विध्रुवीय जागतिक व्यवस्थेमध्ये काही देशांनी कोणत्याही लष्करी गटात सामील न होण्याचा निर्णय घेतला, तो म्हणजे Non-Aligned Movement, त्याला आपण नाम म्हणतो. आणि याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणते कोणते देश सहभागी होते बघा, Pandit Jawaharlal Nehru Bharat, Gamal Abdel Nasser Egypt, Josip Broz Tito Yugoslavia, Sukarno Indonesia यांच्या नेतृत्वाखाली नामची स्थापना झाली. नेत्यांनी आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये स्वतंत्र मार्ग निवडला. म्हणजे काय बाबा, आम्हाला युएसए ला जॉईन व्हायचं नाही, आम्ही युएसएसआर ला जॉईन करत नाही, आमचं एक से-, सेपरेट जे डेव्हलपिंग नेशन आहे किंवा अंडर डेव्हलप नेशन आहे किंवा ज्या देशांना आत्ताच नुकतंच स्वातंत्र्य भेटलं आहे त्यांचा एक वेगळा गट तयार करतो आणि आम्ही तुमच्या दोन दोघांच्याही मधात पडणार नाही. ही नामची उद्दिष्टे होती. मग त्याच्यामध्ये सोबतच नामचं काय महत्वाचं आहे, कोणत्याही लष्करी गटामध्ये सामील न होणे, ना युएसएसआर ना युएसए ना नाटो ना वॉर्सो. राष्ट्रीय सार्वभौमत्वाचे रक्षण करणे म्हणजे देशाचं रक्षण करणे, उपनिवेशवादाविरुद्ध लढा देणे, जे भांडवलशाही आहे विद्यार्थी मित्रांनो किंवा वसाहतवाद आहे त्याला थोडंसं थांबवणे, आणि विकसनशील देशांनी जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देणे. जे डेव्हलपिंग नेशन आहे किंवा नुकतंच स्वातंत्र्य भेटलेलं आहे त्या देशांना एक, अ, अ, काय म्हणतो आपण व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्यासाठी स्वाभिमानाने जगता यावं किंवा त्यांना योग्य पद्धतीने पुढे जाता यावं यासाठी प्रयत्न करण्यात आले. बरोबर. मग ही जी नाम चळवळ आहे चळवळ आहे याच्यामध्ये काही यश मिळाले का ते आपल्याला जमून घ्याय समजून घ्यायचं आहे. काही मर्यादा आहे का तेही आपण समजून घेणार आहे. नाम हे भारत, इजिप्त, युगोस्लोविया यासारख्या देशांना आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये स्वातंत्र्य भूमिका देण्याची मुभा दिली, इंडोनेशियाला सुद्धा. या चळवळीने औपनिवेशिक सत्ता संपवण्यासाठी मोठा हातभार लावला गेला. संयुक्त राष्ट्रांमध्ये विकसनशील देशांची मते मांडण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्यामुळे अनेक नव्याने स्वातंत्र्य झालेल्या राष्ट्रांना आपले अस्तित्व धोरणे स्वतंत्रपणे आखण्यास मदत झाली. म्हणजेच काय झालं, नाममुळे जेही देश स्वातंत्र्य झालेले होते त्या कालावधीमध्ये त्यांना एक व्यासपीठ मिळालं आणि याच्या माध्यमातून ते युएसए किंवा युएसएसआर यांच्याबरोबर आपलं अस्तित्व आणि स्वतःचे धोरणे आखण्यास त्यांना काय झाली, हेल्प झाली. नंतर मर्यादा काय, नाम हे बऱ्याच देशांची आर्थिक आणि लष्करी शक्ती कमी होती. म्हणजे जे नाममध्ये जे देश सहभागी झाले ते आत्ताच नुकते स्वातंत्र्य झाले होते, त्यांची आर्थिक स्थिती पण चांगली नव्हती, बरोबर, त्यांची लष्करी शक्ती पण चांगली नव्हती.
मग काय, कोणी याला आक्रमण केलं, तुम्ही बघा ना, भारत भारताने सुरू केलं आणि भारतावरच आक्रमण झालं, चायनाने हरवलं भारताला नाईन्टीन सिक्स्टी टूला, बरोबर. मग काय जाऊ काय वाटायला लागलं, जे या नाममध्ये सहभागी देश होते यांना वाटलं की भारत स्वतःचं रक्षण स्वतः करू शकत नाही, हा का आपलं रक्षण करेल, बरोबर. अशी भावना त्यांच्या निर्म-, मनामध्ये निर्माण झाली. त्यामुळे त्यांची जागतिक राजकारणाची प्रभावक्षमता मर्यादित राहिली. तसेच अनेक देशांना धोरणाच्या परस्पर आणि विरोधाभासच होते, त्यामुळे एकसंध भूमिका घेणे कठीण झाले. शीतयुद्ध संपल्यानंतर नामचे प्रभाव हळूहळू कमी झाला, कारण या मुख्य संघर्षातून ही उदयाला आली तो संघर्षच आता संपुष्टात. का बरं उदयाला आली होती? कारण की दोन महासत्ता होते, दोन गट होते आणि दुसरा गट पडला, एकच गट राहिला ना, म्हणून काही याची काही आता तितकं काही आपण इम्पॉर्टन्स बघत नाही, बरोबर. मग सोव्हिएत युनियनचा अस्त आणि एकध्रुवीयता म्हणजे काय, युनिपोलॅरिटी. अमेरिकेचं वर्चस्व होतं काही दिवसांपर्यंत, पण आता चायनाचाही उदय झाला, भारताचाही उदय आहे, जपान आहे, ऑस्ट्रेलिया आहे, जर्मनी आहे, युरोपातील अनेक देश आता विद्यार्थी मित्रांनो या जगाचा डॉन बनण्याच्या मार्गाने पुढाकार येत आहे. ठीक आहे. सोव्हिएत युनियनचा अस्त हा विसाव्या शतकातील एक महत्वाचा भूराजकीय बदल होता, त्याने जागतिक व्यवस्थेचे स्वरूप पूर्णपणे बदलले, बरोबर. सोव्हिएत युनियनचा अस्त नाईन्टीन नाईन्टी वन, आर्थिक अडचणी, सामाजिक अस्थिरता, मिखाईल गॉर्बचेव यांचे सुधारणा कार्यक्रम, ग्लासनोस्त आणि पेरेस्ट्रॉइका यामुळे सोव्हिएत युनियनचे विघटन झाले. त्यामुळे जगातील जी द्विध्रुवीय व्यवस्था होती ती पूर्णपणे काय झाली, संपुष्टात आली. आणि त्याच्या ऐवजी द्वि म्हणजे दोन, बरोबर, मल्टी म्हणजे बहु, एक म्हणजे काय युनि, बरोबर, युनिपोलर किंवा युनिपोलॅरिटी आपण ज्याला म्हणतो, बरोबर. एक ध्रुवी व्यवस्था प्रस्थापित झाली, म्हणजे युएसएसआर अंत झाला आणि युएसएचं या जगावरचं साम्राज्य वाढलं. एकध्रुवीयता आणि अमेरिकेचे प्रभुत्व. सोव्हिएत युनियनच्या अस्तानंतर अमेरिकेने एकोणीसशे नव्वद नंतर जागतिक राजकारण, अर्थव्यवस्था, लष्करी धोरणावर आपला प्रभाव वाढवला. आखाती युद्ध, कोसोवा युद्ध, अफगाणिस्तान युद्ध, इराक युद्ध यासारख्या गटांमधून अमेरिकेने जागतिक वर्चस्व दिसून आले. सोबतच या जगामध्ये अमेरिकेचं वर्चस्व विद्यार्थी मित्रांनो, ज्या आंतरराष्ट्रीय संघटना युनायटेड नेशन म्हणा, डब्ल्यू टी ओ म्हणा, I am F म्हणा, वर्ल्ड बँक म्हणा, या सगळ्या याच्यावर जे वर्चस्व आहे ते कोणाचं आहे? ऑलमोस्ट अमेरिकेचंच. ठीक आहे. मग तुम्ही जर बघितलं असेल, सध्याची जी बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था आहे ती अत्यंत महत्वाची आहे, कारण आपण पहिले मल्टीपोलर मध्ये होतो, बरोबर. या मल्टीपोलार नंतर आपण कुठे आलो विद्यार्थी मित्रांनो? बायपोलार मध्ये आलो, नंतर युनीमध्ये आलो आणि आज पुन्हा मल्टीपोलार मध्ये आलो. ठीक आहे. तर हा जो प्रवास आहे हे पंधरा वीस मिनिटात होणारा नाहीये, कारण तुम्हाला हे जे शीतयुद्धामध्ये फक्त काय झालं मी तुम्हाला वरवर सांगितलं, तर शीतयुद्धामध्ये अनेक गोष्टी आहे, त्यामध्ये मला सगळे युद्ध एक्सप्लेन करावं लागेल. अमेरिकेने तिथे काय केलं, युएसएसआरनी काय केलं, बरोबर, सोबतच हे गट का स्थापन झाले हेही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. पण ते आपल्या डिटेलमध्ये येणारच आहे, फक्त हा इंट्रोडक्टरी पार्ट आहे आपल्या सिलेबसचा, म्हणून मी या स्पीडमध्ये जातोय. आज एक जग नवीन टप्प्यात प्रवेश करते, तिथे सत्ता केवळ एका देशापुरती मर्यादित नाही. अमेरिकेचे अजूनही अजूनही जागतिक राजकारणामध्ये मोठे स्थान असले तरी अनेक नवीन शक्ती उदयास आलेल्या आहेत. म्हणजे काय, एकापेक्षा जास्त जे देश आहे हे जागतिक महासत्ता बनण्याच्या अग्रेसर आहे. म्हणून तर तुम्ही बघा, चायना जागतिक महासत्ताच्या एकदम उंबरठ्यावर पोहोचलेला आहे. म्हणून चायना युएसए क्रिटिसाइज करतात चायनाला. चीनचा उदय. चीन हा एक नवीन जागतिक शक्ती केंद्र म्हणून ओळखले जाते. त्यांचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, ज्याला बी आर आय म्हणतो, पहिले यांचं नाव होतं वन बेल्ट वन इनिशिएटिव्ह, पण आता यांनी याचं नाव चेंज केलं बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह. त्यानंतर South China Sea, South China Sea मधील वाढत्या वर्चस्वाने चीन आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये आपला सहभाग वाढवत आहे. अमेरिका चीन संघर्ष नवीन जागतिक संघर्षाचे प्रतीक बनत. आता म्हणतोय अमेरिका युएसएसआर होतं, तर आता काय होत आहे, युएसए. ठीक आहे. रशियाचे पुनर्स्थान, रशिया युक्रेन युद्ध, ऊर्जा बाजारातील नियंत्रण, नाटो विरोधी धोरणात्मक पुन्हा एकदा जागतिक राजकारणात सक्रिय झालेले आहेत. रशिया अमेरिकेसाठी एक मोठा आव्हान बनलेला आहे. भलेही युएसएसआरचा अंत झाला होता, पण रशिया एक मोठा बलाढ्य देश त्या युएसएसआर मधून बाहेर पडलेला होता. युरोपीय संघाची भूमिका. युरोपियन युनियन देखील एक महत्त्वपूर्ण शक्ती केंद्र म्हणून काम करते. विशेषतः आर्थिक आणि नियामक धोरणांमध्ये जागतिक व्यापार आणि हवामान बदलासारख्या मुद्द्यांवर युरोपियन युनियनचा मोठा प्रभाव आहे. आणि भारताचे बहुपक्षीय धोरण, इंडिया रशिया भी हमारा है, यूएसए भी हमारा है, यूरोप भी हमारा है, इधर ऑस्ट्रेलिया भी हमारा है, सभी हमारे हैं, है ना. अमेरिका, रशिया, चीन, युरोप सर्वांशी संतुलित संबंध राखतो. जर तुम्ही बघितले असेल आजकाल काही कालावधीमध्ये आपल्या देशाचे परराष्ट्र धोरण आहे ते अगदी डगघळीला आलेले आहे. ठीक आहे. BRICS, G twenty, S C O, NAM या अशा विविध आंतरराष्ट्रीय गटामध्ये सक्रिय आहे, ज्यामुळे बहुध्रुवीय जागतिक रचना बळकट होत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, त्याला आपल्याला डिटेलमध्ये घ्यायचं आहे. नवीन जागतिक आव्हाने सध्या कोणती आहेत? आजच्या जागतिक व्यवस्थेला अनेक नवीन आणि जटिल आव्हाने समोर जावे लागत आहे. या आव्हानांना आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि धोरणांमध्ये बदल घडवून आणणे किंवा बदल करणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये पहिला आहे सायबर युद्ध आणि तंत्रज्ञान. सायबर युद्ध, डेटा सुरक्षा आणि तंत्रज्ञानातील शस्त्रस्पर्धा एकविसाव्या शतकातील नवीन धोके मानले जात आहेत, कारण की डाटा या कालावधीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे.
सायबर हल्ल्यामुळे राष्ट्राच्या मूलभूत सुविधा, राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येऊ शकतात. येस. तंत्रज्ञानातील प्रगती नवीन संधी आणि त्याचबरोबर नवीन धोके सुद्धा घेऊन आलेली आहे. या जागतिक जगाचं आव्हान काय? सायबर युद्ध आणि तंत्रज्ञान. दुसरं आहे हवामान बदल आणि महामारी. हवामान बदल एक जागतिक समस्या आहे जी सर्व देशांवर परिणाम करते. यस. पूर, दुष्काळ, अतिउष्णता आणि समुद्राची वाढती पातळी यामुळे मानवी वस्ती आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो आहे. सोबतच कोविड सारख्या महामारींना जागतिक आरोग्य यंत्रणा, अर्थव्यवस्थेची कमकुवतता उघड केलेली आहे. म्हणजे या कोरोनाने काय केलं या जगामध्ये तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. आर्थिक मंदी आणि असमानता. विद्यार्थी मित्रांनो, सध्या I T sector ते आपण तुम्ही ऐकलं असेल ना, इतकं रिसेशन चालू आहे नवीन टेक्नॉलॉजीमुळे, ए आयमुळे, रिसेशनमुळे, सांगायचं काही नाही, बरोबर. जागतिक आर्थिक मंदी वाढती आर्थिक असमानता देखील गंभीर आव्हाने आहेत. अनेक देशांना महागाई, बेरोजगारी, वाढत्या कर्जाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे सामाजिक आणि असंतोष सामाजिक असंतोष आणि राजकीय अस्थिरता निर्माण होऊ शकले आहे. बेस्ट उदाहरण पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका बेस्ट उदाहरण आहे. नेपाळ सुद्धा, मालदीव सुद्धा बेस्ट उदाहरण आहे. मालदीव हे आर्थिक मंदी आणि असमानतेचा त्यांना विद्यार्थी मित्रांनो सामना करावा लागला. ठीक आहे. मग आता काय, जागतिक व्यवस्थेचे सारांश तीन गोष्टी मग तुम्हाला लक्षात येईल. द्विध्रुवीयता, याच्या पहिले काय होतं, बहुध्रुवीयता, बरोबर. द्विध्रुवीयतामध्ये काय, शीत युद्ध आणि नाम चळवळ सुरू झाली अमेरिका अमेरिका आणि युएसएसआर. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार दहा मध्ये एकध्रुवीयता, सोव्हिएत युनियनचा अस्त झाला आणि अमेरिकेचे वर्चस्व वाढले, अमेरिका होता. दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस मध्ये प्रभू बहुध्रुवीयता, अमेरिका चीन संघर्ष, रशिया युक्रेन वॉर, भारत पुढे आला, बरोबर, तिकडे जपान पुढे आला, ऑस्ट्रेलिया पुढे आला, युरोपियन युनियन पुढे आला, अमेरिका चीन रशिया भारत यासारख्या अनेक देशांचा काय झाला इथे उदय झाला. निष्कर्ष आणि भविष्यातील दिशा काय आहे ते आपण समजून घेऊयात. आंतरराष्ट्रीय राजकीय व्यवस्था सतत परिवर्तनशील आहे, म्हणजे काय, नेहमी चेंज होणारी आहे. भविष्यातही त्यात अनेक बदल अपेक्षित आहे, होणारच आहे. या बदलांना समजून घेणे आणि त्यास योग्य प्रतिसाद देणे अत्यंत महत्वाचे आहे. आणि भारतासारख्या विकसनशील देशाची भूमिका नवीन व्यवस्थेत अधिक महत्वाची ठरत आहे, हेही आपल्याला विसरून चालणार नाही. सतत परिवर्तनाशी व्यवस्था म्हणजे काय, सतत जी कंटिन्युटी आपल्याला ठेवायला पाहिजे, सतत जो बदल आपल्याला करायला पाहिजे ते करणं गरजेचं आहे. जागतिक राजकारण हे स्थिर नसून सतत बदलणारे आहे. महासत्तेचा उदय आणि अस्त, तंत्रज्ञानातील प्रगती आणि नवीन आव्हाने यामुळे जागतिक संतुलन नेहमीच बदलत राहते. नामचा संदेश, निर्गुण ज्याला आपण नाम म्हणतो, चळवळीचा तटस्थतेचा संदेश आजही महत्वाचा आहे. म्हणजे काय, कोणत्याच गटाला जात ते जात नाही आहे, त्यांचं सेपरेट अस्तित्व स्थापन करणं स्थापन होणं, यांचा जो संदेश आहे या जगाला देणं की बाबा आम्ही कोणाच्याही गटात जाणार नाही, आम्ही सेपरेट राहणार. विशेषतः सध्याच्या बहुध्रुवीय व्यवस्थेत कोणत्याही गटात सामील न होणं, स्वतंत्र भूमिका घेणं या देशांसाठी फायदेशीर ठरत आहे. भारताची महत्त्वाची भूमिका. बहुध्रुवीय जागतिक रचनेत भारताची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. अमेरिका चीन स्पर्धा, रशियाची आक्रमक भूमिका, भारताचे संतुलित दृष्टिकोन या कालखंडाची वैशिष्ट्य ठरणार आहे. भारत जागतिक शांतता आणि विकासासाठी एक महत्त्वाचा दूत म्हणून काम करू शकतो. I hope तुम्हाला आजचं जे सेशन आहे, बदलती आंतरराष्ट्रीय जी व्यवस्था आहे हे समजून आली असेल की कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होऊ शकते. बरोबर. तर तुम्ही या लेक्चरला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये विद्यार्थी मित्रांनो इन डेप्थ अनालिसिस प्रत्येक टॉपिकचं सुरू करणार आहे. आणि सोबतच मला तुम्हाला हे सांगायचं आहे, म्हणजे इथून आता दोन वीकमध्ये म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये आपला हा जो पूर्ण सिलेबसचा जो इंट्रोडक्टरी पार्ट होता हा संपणार आहे पुढल्या वीकमध्ये. ठीक आहे, तर आता इथे थांबतो आणि तुम्हाला.